नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, अत्यंत महत्त्वाचा एक शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल, राज्य सरकारी कर्मचारी जे आहे त्यांच्यासाठी बिग अपडेट असणार आहे. DA वाढ म्हणजे महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ झालेली आहे आणि आता आपला महागाई भत्ता जो आहे तो 53%वरून 55% होणार आहे. तर मित्रांनो, याबाबतचा शासन निर्णय आज दिनांक 11 ऑगस्ट 2025ला निर्गमित झालेला आहे. कधीपासून हे वाढ लागू होणार आहे, थकबाकी कधीपर्यंत मिळणार आहे, कोणत्या पगारात मिळणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे, महत्त्वाचा GR असणार आहे. DA 2% वाढ झालेला आहे आणि कधीपासून लागू होईल, थकबाकी कधी मिळेल याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आज दिनांक 11 ऑगस्ट 2025ला निर्गमित झालेला आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारणा करण्याबाबत. तर अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हा जो शासन निर्णय हा निर्गमित झालेला आहे आणि दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारणा होणार आहे, म्हणजे 1 जानेवारी 2025 पासून हा लागू होणार आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा शासन निर्णय आहे आजचा दिनांक 11 ऑगस्ट 2025चा. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. शासन निर्णय: राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात 53%वरून 55% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तर मित्रांनो बघा, हा जो महागाई भत्ता आहे हा 53%वरून 55% झालेला आहे, म्हणजे 2% वाढ झालेली आहे आणि 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे आणि 31 जुलै 2025पर्यंत याची जे थकबाकी आहे ते ऑगस्ट 2025च्या म्हणजे चालू महिन्याच्या वेतनासोबत देण्याचं इथे निर्देश देण्यात आलेले आहे. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी कार्यपद्धती आहे त्याचप्रमाणे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने V. अ. धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आज दिनांक 11 ऑगस्ट 2025ला निर्गमित झालेला आहे. यानुसार आपला महागाई जो भत्ता आहे त्यामध्ये 2% वाढ करण्यात आलेली आहे. अगोदर तो 53% होता, आता 55% झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 जानेवारी 2025पासून हा लागू असणार आहे आणि 31 जुलै 2025पर्यंत जे महिने येतात त्याची थकबाकी आपल्याला ऑगस्ट 2025च्या म्हणजे या महिन्याच्या वेतनामध्ये देण्यात यावी अशी या पत्रामध्ये नमूद आहे. परंतु मित्रांनो, काही जिल्ह्याचे शालार्थ पगार बिल जनरेट झालेले असतील तर याबाबत काय निर्णय होतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये याच महिन्यात लागू होते किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यात लागू होते हे आपण कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट, महत्त्वाची माहिती राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाचे असेच नवनवीन शासन निर्णय, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.